नमस्कार. आज आपण साळुंके साहेबांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आहेत. गेली पाच सहा वर्षापासून आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरतात. तर आज त्यांची आपण इथं मुलाखत घेणार आहेत. जवळजवळ आज साडेपाच साडेपाच एकर कांदा आहे आपला, आहे ना? तुमचं नाव आणि पत्ता सांगा इथला.
शरद संपतराव साळुंके, मुक्काम पोस्ट वैजापूर,
हम्म. वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
डवाळा रोड वस्ती.
आणि आज तारीख आहे बारा मार्च दोन हजार पंचवीस, बरोबर आहे?
हो.
किती वर्षापासून हे प्रोडक्ट वापरता?
तीन चार वर्ष झाले.
चार वर्षापासून प्रोडक्ट वापरतायत. कोण दिले प्रोडक्ट तुम्हाला सुरुवातीला? शिंदे सर, हे तुमचे पाहुणे आहेत.
हां, तुमच्या पण यांच्याकडे पाहुणे.
शिंदे सर, आज आपण आपल्या प्लॉटमध्ये होता, बरोबर आहे?
हां. हो.
आणि साहेब, तुमचा परिचय द्या.
दिनेश यशवंत साळुंके.
हां, तुम्ही किती वर्षापासून प्रोडक्ट वापरता?
चार वर्षापासून.
चार वर्षापासून. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की ह्या का ह्या कांद्याला किती महिने झाले? दोन महिने दोन महिने झालेले आहेत.
दोन महिने.
दोन महिन्याचा हा प्लॉट आहे. दाखवा जरा पूर्ण प्लॉट. दोन महिन्याचा प्लॉट आहे. आणि विशेष रासायनिक खत किती टक्के वापरला आहे?
चाळीस टक्के.
चाळीस टक्के रासायनिक खत वापरलेलं आहे आणि बाकी टोटल आपले प्रोडक्ट वापरले.
हां.
अशी सर कुठले कुठले प्रोडक्ट वापरले सांगा.
सुरुवातीला भूमी पॉवर, प्रोम, रूटगार्ड वापरलेलं आहे आणि नंतर पोटॅश वापरलं आहे.
हम्म. बर. आणि फवारण्या किती घेतल्या?
नायट्रोकिंग ग्रोचं झालं.
नायट्रोकिंग ग्रो ब्लूम घेतलं नाही आणखीन?
नाही.
फक्त नायट्रोकिंग. तर इकडे दाखवा जरा खाली. हे आपण बघू शकतो कांद्याच्या दोन महिन्यामध्ये साईज अशी झाली, बरोबर आहे? काही ठिकाणी कमी जास्त आहे समजा साईज. तर एकूण जर आपण पाहिलं काय कांद्यामध्ये फरक आहे सांगा बरं जरा. साळुंके साहेब सांगा कांद्यामध्ये काय फरक आहे?
फुगवण चांगली झालेली आहे, मानी बनलेली आहे, अं, पाती संख्या वाढलेली आहे.
या या इकडे पुढे या, पुढे या. हां,
विलास काशीनाथ गायकवाड.
आपला कांदा किती आहे?
माझा सहा एकर.
सहा एकर कांदा आहे. बरं साहेब, कांद्याचे प्लॉट आपल्या गावात भरपूर आहेत. आता इथं काय प्रयोग केला फक्त की चाळीस टक्के रासायनिक खत वापरलेत आणि साठ टक्के आपले खत वापरलेत, फवारण्या केल्यात.
हम्म, हम्म.
तर तुम्हाला काय फरक वाटतो नेमकं सांगण्यासारखा? दोन महिने झाले कांद्याला.
कांदा म्हणजे याला बुरशीचं प्रमाण कमी आहे आणि कांदा साईज चांगली झालेली.
हां, साईज चांगली झाली आहे.
हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे रोगराई जे आपण म्हणतो ते प्रमाण कमी आहे. हे असं हां असं का झालं?
हा, तेच बुरशी अटॅक कमी.
बुरशी असेल, थ्रिप्स असेल, असं का झालं? तर ह्या झाडा ह्या प्लॉटमध्ये गेली चार वर्षापासून आपले सेंद्रिय खतांचा वापर रासायनिक सोबत सुरू असल्यामुळं इथला सेंद्रिय कर्ब वाढला,
भूमिका
हम्म.
भूमिपावरचा वापर कंटिन्यू झाल्यामुळं जमीन भुसभुशीत झाली. साळुंके साहेब, तुम्ही मला मगाशी म्हटलात की नांगरते वेळेस जमिनीमध्ये काय फरक आहे?
हो. भुसभुशीत झाली, कडकपणा कमी झाला.
भुसभुशीत झाली आहे, बरोबर आहे? जे कडकपणा होता पूर्वी जमिनीमध्ये तो कडकपणा इथं कमी झाला आहे.
हम्म, हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज ते आहे आपल्या पुढं की पीक घेणं हा एक टप्पा आहे आपला, परंतु जमीन सुपीक राहणं, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढणं हा महत्त्वाचा टप्पा आहे, बरोबर आहे ना?
हम्म, हम्म, हम्म.
कारण जर जमिनी सुपीक नसेल तिथं काही उगवूनच येणार नाही.
हो.
नाही.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूमी पॉवरमध्ये टोटल आपल्याला खतं भेटतात. एन पी के असेल, दुय्यम अन्न घटक असतील, सूक्ष्म अन्न घटक असतील, जीवाणूंचं कल्चर असेल, humic acid, amino acid, seaweed extract, हे सगळं एकच बॅगमध्ये भेटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौदा टक्के ऑर्गॅनिक कार्बन त्या बॅगच्या माध्यमातून आपल्याला भेटतो. तसंच त्या प्रॉम आहे, phosphorus rich organic manure, potash organic आहे. यामुळं जमिनीचा कस चांगला राहिलेला आहे आणि आज प्लॉट आपला अतिशय दोन महिन्यामध्ये चांगला आलेला आहे. बरोबर आहे ना? तर धन्यवाद, तुम्ही या अभियानामध्ये सहभागी झालात आणि गेली चार पाच वर्षापासून प्रोडक्ट वापरताय. Thank you.